चेंबूर मध्ये तुकाराम काते यांच्या आमदार निधीतून बांधण्यात आलेल्या व्यायामशाळेचे उद्घाटन चेंबूरमधील घाटले ग्राम आगरी समाज ट्रस्ट या ठिकाणी आमदार तुकाराम काते यांच्या निधीतून भारतीय जवान गजानन आ केनी व्यायामशाळा बांधण्यात आली असून त्यांचे उद्घाटन सोहळा भाजपा नेते आशिष शेलार, माजी खासदार राहुल शेवाळे यांच्या हस्ते पार पडले आहे. यावेळी पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते व विभागातील नागरिक उपस्थित होते.
जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय ॲडव्होकेट आशिषजी शेलार साहेब यांचं कार्यक्रमाच्या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांच्या स्वागताकरता स्थानिक आमदार सन्माननीय तुकारामजी काते साहेब, संस्थेचे अध्यक्ष अनिलजी ठाकूर, सर्व सन्माननीय पाहुणे या ठिकाणी त्यांचं स्वागत करीत आहेत. मी प्रमुख पाहुण्यांना विनंती करतो आणि सर्वप्रथम घाटलेग्राम आगरी समाज ट्रस्ट संचालित करतायत. सन्माननीय पालकमंत्री आणि या ठिकाणी उभारण्यात आलेली आहे. उपाध्यक्ष नंदकुमार पाटील, राजेंद्र पाटील, सेक्रेटरी जगदीशजी पाटील, खजिनदार आणि कार्याध्यक्ष अशोकजी पाटील.
येणाऱ्या प्रत्येक आमदार खासदारांनी या ठिकाणी निधी देऊन थोडं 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 प्रकारे विसर्जन होतं, अशा प्रकारचं हे तलाव आहे. आज मला खरंच आनंद होतोय की किरीट सोमय्यांनी बांधलेली व्यायाम आणि आज या ठिकाणी पुन्हा एकदा ती बांधायचं, त्यासाठी निधी हवा आहे. काते साहेब स्वतःहून पुढे आले, त्यांनी सांगितलं की मी माझ्या निधीतून लागेल तेवढा निधी देईन आणि ही व्यायामशाळा पूर्ण करेन. माजी नगरसेवक बबलू पांचाळ तसेच आमच्या आशाताई मराठे, ज्यांचं नाव आपण या व्यायामशाळेला दिलंय, ते गजानन केणींचे मोठे बंधू, वय वर्ष एकोणनव्वद, कळस आपण लावावा अशी मी आपल्याला विनंती करतो. आणि नंदू जगदीश पाटील.